नक्कीच घरच्या घरी बनवून बघा. साई ना जास्त दिवस नाही ठेवायची फ्रीजमध्ये, फक्त पाच सहा दिवस ठेवलं तरी चालेल. नंतर असं बनवायचं थोडं थोडं, जास्त वेळ लागत नाही आहे. नक्कीच ट्राय करा. कशी कसं वाटलं माझं बनवलेलं पद्धत. दुधावरची साय आहे हे. हे थोडं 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 दररोज मी ह्या काचाच्या गिलासमध्ये काढून ठेवत होते. हे बघा, मग एवढं भरल्यानंतर मग आता ह्याला काढून गरम करतेय कमी गॅसवर. कसा तूप निघतो घरच्या घरी बघा. हे साय आहे बघा, दुधावरची मलाई. बघा मंडळी, कसं थोडं थोडंसं तूप बाहेर निघायला लागलं. हे बघा, जसं जसं हे असं गरम करेल होईल ना तसं तसं तूप सोडेल. याला ना फक्त मंद गॅस करायचा आणि असं फिरवत राहायचं, म्हणजे खाली चिटकायला नाही पाहिजे. बघू शकता कसं तूप निघालेलं आहे. हे बघा, पूर्ण ब्राऊन होऊ द्यायचं ह्याला, म्हणजे सगळं तूप निघतं मग. हे बघा कसं निघालं तूप. मग याला ब्राऊन झाल्यानंतर हे थोडं थोडं ब्राऊन व्हायला आलंय बघा. बघा किती कलर चेंज झालं याचा. जास्त दिवस नाही ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये साई, फक्त पाच सहा दिवस ठेवलं होतं. मग जास्त दिवस ठेवलं ना तर वास येतं त्याचं, म्हणून. बघा झालं आपलं. हे ना जास्त लाल नाही करायचं, मग करपलेलं वास येतं ते. हे गॅस बंद केलाय मी. हे जे साई आहे ना लाल झालेली, आपण खाऊ शकतो भाकरीबरोबर साखर घालून. गॅस बंद केलेला आहे. आता याला थंड होऊन द्यायचं, मग चाळून घेऊ आपण. थंड व्हायला ठेवले मी. थंड झाल्यानंतर ह्याला चाळायचं. बघा मंडळी, हे थंड झालेलं आहे. आपण याला चाळून घेऊया. हे बघा तूप कसं पडतंय. हे बघा चाळून घेतलंय मी. थोडं थोडंच बनवते मी.
हे हे जे आहे ना, तुम्हाला फेकून द्यायचं तर फेकून देऊ शकतो, पण हे खायला साखर घालून खूप छान लागते. हे बघून मला माझ्या आजीची आठवण येते, कारण गावी ना माझी आजी असं तूप झालं ना बनवून तर त्यामध्ये साखर घालून खायला द्यायची. जुनी माझ्या आजीची आठवण आली. आजीच्या इकडे म्हैस म्हैस होती, गाय होती, दही व्हायचं खूप. तर ते माझी आई ना दही करून मग ताक करायची आणि त्यावरली मग ते काय म्हणतात लोणी, लो लोणी काढून मग त्याला मस्त भाजून हे असं निघत होतं ना लोणीवर झाल्यानंतर, तूप झाल्यानंतर, तर ते खायला द्यायची माझी आजी. ते आठवलं मला आजीचं. याला थोडं वेळ असंच निथरून द्यायचं, म्हणजे हे सगळं निघतं. कशी वाटली तुम्हाला पद्धत तूप बनवायची? हे पद्धत सोपी आहे की नाही घरच्या घरी तूप बनवायचं? तर मला सोपी वाटते, तुम्हाला का कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा मंडळी. बाय बाय, टेक केअर. आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या. बघा मंडळी कसा झालाय तूप घरच्या घरी. वाव, कसा तूप बनला आहे. ही पद्धत कशी वाटली मंडळी नक्कीच कमेंट करून सांगा. आई वडिलांची काळजी घ्या. Bye bye, take care.